पालघर जिल्ह्यातील अतिदुर्गम आदिवासी तालुका असलेल्या जव्हारमध्ये आरोग्य व्यवस्थेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. जव्हारसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले 200 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय मंजूर होऊनही 2019पासून जागेअभावी व प्रशासकीय ढिसाळपणामुळे रखडले आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पासाठी मंजूर असलेला सुमारे 90 कोटी रुपयांचा निधी 3 वर्षापासून पडून असूनही काम शून्य आहे. त्यामुळे आता हा निधी HUDCOकडे परत जाण्याची नामुष्की निर्माण झाली असून याला जिल्हा प्रशासन, विशेषतः जिल्हाधिकारी कार्यालय जबाबदार असल्याचा आरोप करण्यात येत आहे. जव्हारमध्ये सध्या अस्तित्वात असलेले 100 खाटांचे रुग्णालय अपुरे ठरत असून 100 खाटा असतानाही 150 ते 160 रुग्ण दाखल असतात. कुपोषण, प्रसूती, अपघात, गंभीर आजार अशा परिस्थितीत रुग्णांना आजही दूरच्या रुग्णालयात हलवावे लागत आहे. वेळेत उपचार न मिळाल्याने अनेक वेळा प्राणहानीही होते, अशी नागरिकांची भावना आहे. या परिस्थितीला कंटाळून श्री विनीत मुकणे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जव्हारसाठी 200 खाटांचे रुग्णालय मंजूर करण्याची मागणी केली होती. रुग्णालय मंजूरही झाले, मात्र जागेच्या बाबतीत जिल्हा प्रशासनाने वेळेवर निर्णय न घेतल्याने प्रकल्प लालफितीत अडकून पडला. 2019मध्ये जव्हारचे राजे यांनी जागेसाठी पुढाकार घेऊन जिल्हाधिकारी यांना पत्राद्वारे कळवले होते. मात्र 2023मध्ये करारनामा करताना जाचक अटी टाकण्यात आल्या, ज्या शासन मान्य करू शकत नाही. यानंतरही प्रशासकीय पातळीवर ठोस निर्णय झाला नाही. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन विनीत मुकणे यांनी स्वतः प्रयत्न करून शासनाची 13.85 एकर शासकीय जमीन शोधून काढली, तरीही प्रशासनाकडून पुढील कार्यवाही होत नसल्याचा आरोप आहे. या संदर्भात नागरिकांनी संताप व्यक्त करत म्हटले आहे की ही केवळ निष्काळजीपणा नसून आदिवासी जनतेच्या जीवाशी चाललेला प्रशासकीय क्रूरपणा आहे. फाईल्स अडकवणे, प्रस्ताव पुढे न पाठवणे, सातत्याने टाळाटाळ करणे यामुळेच हा प्रकल्प उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असून निधी HUDCOकडे परत जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून जबाबदार अधिकारी, कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. तसेच तातडीने जागा निश्चित करून निधी वाचवून रुग्णालयाचे काम सुरू करावे, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.